सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर, आमचं सलग ग्राउंड आलेलं आहे किंवा आम्ही एक ग्राउंड केलेलं आहे, पण आमच्या ग्राउंडची डेट त्याच वेळची पहिल्या ग्राउंडची डेट पुढे गेलेली आहे, तर आम्ही काय करू सांगा, कशा पद्धतीनं प्रोसेस आहे किंवा आम्हाला डबल चान्स भेटेल का किंवा त्याची प्रोसेस सांगा सर प्लीज, अशा पद्धतीनं मेसेज आलेले होते. सो विषय असा होता की 24 मेपर्यंत डबल फॉर्मचा विषय कॅन्सल करण्यात आलेला होता आणि तदनंतर जे ग्राउंड चालू झालं ते ग्राउंड 19 जूनला चालू झालेलं होतं एकंदरीत. ओके, 19 जूनला ग्राउंड चालू झाल्यानंतर काही मुलांचे प्रश्न असे आले की ज्यांचं ज्यांचं डबल हे आहे, सलग ग्राउंड आहे, ट्रिपल ग्राउंड आहे, एकाच दिवशी 2 ग्राउंड आहेत, अशा विद्यार्थ्यांनी करायचं काय, हा प्रश्न सर्वच विद्यार्थ्यांसमोर पडलेला होता. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रशासनानं जे काही गृह विभाग आहे, गृह दलानं त्यांनी दखल घेतली आणि त्याच्यावरती सुद्धा ऑप्शन काढला. एक तर सरकार डबलचा विषय किंवा पावसाळ्यानंतरची भरती किंवा वयवाढीला विरोध त्यांनी जोरात केला आणि त्यांना जे पॉसिबिलिटी होती किंवा त्यांना जे घ्यायचं होतं ते म्हणजे त्यांना विधानसभेच्या अगोदर ही पोलीस भरती पूर्ण करायची होती आणि 9000 पोलीस भरतीचं गाजर त्यांना दाखवायचं होतं. सो विषय अशा पद्धतीनं आहे. आज थेट मी ग्राउंडवरती आहे. ग्राउंडवरनं आज फर्स्ट टाइम व्हिडिओ बनवतोय, विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ असेल. कधी मोबाईल वापरत नाही ग्राउंडवरती, मग आज फर्स्ट टाइम तुमच्यासाठी वापरतोय. मुलं सोडून दिल्यानंतर मागं तुम्ही बघू शकता टोटली. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय होता की डबल फॉर्मचा विषय किंवा डबल जे ग्राउंड आहे, सॉरी डबल जे ग्राउंड आहे त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे. आता मी थोडक्यात एक परिपत्रक वाचून दाखवतोय. परिपत्रकामध्ये काय आपल्याला बघायचं आहे टोटली. ओके, तर आपल्याला आता परिपत्रक वाचायचं आहे. परिपत्रकामध्ये काय दिले बघूयात. आणि परिपत्रक आणि त्याच्या अगोदर मगाशी थोडंफार डिस्टर्ब झालेला होता, पाऊस खूप होता, आता सुद्धा ग्राउंडवरती आहे. सो पाऊस असल्यामुळे पाऊस गेल्यानंतर वर्कआउट कंटिन्यू चालू केल्यानंतर स्टॉप केल्यानंतर आता अजून सुद्धा चालू आहे अशा पद्धतीनं. सो उमेदवारांकरता सूचना जे दिलेल्या आहे ते परिपत्रक पहिला वाचूयात आणि त्यानंतर आपलं विश्लेषण राहिलं लक्षात ठेवायचं. जे काही उमेदवारांकरता सूचना दिलेल्या आहेत त्या कालच्या तारखेच्या होत्या, म्हणजे ज्यांचं सलग ग्राउंड आहे, चुकलेले आहेत त्या मुलांना सुद्धा परत एकदा संधी देण्यात येत आहे. ती कशा पद्धतीनं किंवा आपण काय करायला पाहिजे याच्यावरती या सूचना असणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर सन 2022-23 मध्ये रिक्त असलेल्या 154 पोलीस शिपाई पदांकरता भरती आयोजित करण्यात आलेली आहे. सदर पोलीस भरतीची मैदानी चाचणी दिनांक 19/6/2024 ते 23/6/2024 या कालावधीत घेण्यात आली होती. दिनांक 23/6/2024 रोजी झालेल्या मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांची यादी, जे काही त्यांचं प्रसिद्ध पत्रक हे करतात, जे गुण देतात त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरतीच देतात ते. सो ह्या वेबसाईटची लिंक त्यांनी दिलेली आहे. या वेबसाईट उमेदवारांच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आली आहे.
दिनांक 23/7/2024 रोजी पार पडलेल्या मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांबाबत उमेदवारांचे काही आक्षेप असतील तर उमेदवारांनी काय करायचं आहे, पोलीस नियंत्रण कक्ष जे आहे कोल्हापूर यांना संपर्क करायला सांगितलेला आहे. तसेच यावर दिनांक 24/7/2024 रोजी दिनांक 4 वाजूपर्यंत 24/6 पर्यंत 4 वाजूपर्यंत आपल्याला आक्षेप नोंदवता येणार आहे म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. हे झालं आक्षेप नोंदवायचं. त्याच्याचबरोबर अशाच पद्धतीनं सेम परिपत्रक येते, प्रेस नोट उमेदवारांकरता सूचना येते की दिनांक 19 पासून ते 23 पर्यंत ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी डेट देण्यात आलेली होती, शेवटची दिनांक. असे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घटकामध्ये तुम्हाला काय करण्यात येतात, दिनांक देण्यात येतोय, दिनांक म्हणजे डेट देण्यात येते. एक विषय खूप महत्त्वाचा आहे, परिपत्रक देण्यात येत आहे, काही ठिकाणी परिपत्रक देत आहेत, उमेदवारांकरता सूचना पत्रक काढत आहेत की ज्या मुलांचं हे चुकलेलं आहे, मैदान चुकलेले आहेत, तसं की महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती त्यांनी एक प्रेस नोट जारी केलेली होती, अधिसूचना जारी केलेली होती की ज्या मुलांचं सलग ग्राउंड आहे त्या मुलांना इतर कोणत्याही घटकामध्ये जायचं असेल तर पहिल्या ठिकाणी जिथं ग्राउंड झालं त्या ठिकाणचं तुम्हाला काय करायचं, हॉल तिकीटवरती जे काही पोस्ट दिलेली असते ती घेऊन तुम्हाला त्या ग्राउंडवरती जायचं असं सूचना होते. पण अशा मुलांचं ग्राउंड हे शेवटच्या दिवशी घेण्यात येतं, लक्षात ठेवा. त्यामुळं अलर्ट राहा, तुम्हाला टाइम टेबल माहीत पाहिजे की कुठल्या घटकाचं कुठल्या जिल्ह्याचं किती ते किती या वेळेत किंवा कोणत्या तारखेपासून ते कोणत्या तारखेपर्यंत आपलं फिजिकल आहे. सो ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, असे जे परिपत्रक व्हायरल होतात, कोल्हापूर जिल्हा असेल तर त्याच्यावरती जे काही हे आहेत घटक आहेत त्याचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकताय आणि कॉल करून त्यांना विचारू शकताय की सर अशा पद्धतीने माझं झालेलं होतं, 24 तारखेला मी यायला नव्हतो, मी आज 27ला आहे, तर मला कशा पद्धतीनं बोलवलं जाईल वगैरे वगैरे. तर ते डेट वगैरे देतील किंवा एकत्र ज्यांची मैदानी चुकलेले आहे त्या मुलांना एकंदरीत एकाच वेळी त्यांना बोलणं एवढं लक्षात ठेवायचं. सो हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पण याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की ज्यावेळी हा विषय होतो की डबल फॉर्मचा विषय किंवा डबल ग्राउंड जो विषय आहे तो डबल ग्राउंडचा विषयावेळी जर तुमचं वाहन चालकाचे असेल तर वाहन चालकाला 1600 मीटर वगैरे आहे, तुम्हाला माहितीच आहे. पण SRPFचं ग्राउंड चालू असेल तर तुम्ही मध्येच वाहन चालकाची फिजिकल द्यायला जाऊ शकत नाही, कारण की ते एकट्याची तुमची फिजिकल घेऊ शकत नाही. कारण SRPFला 5 किलोमीटर आहे, तुम्हाला माहित आहे, 100 मीटर आणि गोळाफेक. त्याच पद्धतीने वाहन चालकला हा डिफरंट रूल आहेत ह्याचे फिजिकलचे. सो ज्यावेळी तुमचं हे जर ग्राउंड असेल, SRPFचं ग्राउंड असेल, त्यावेळी SRPFलाच तुम्हाला जायला पाहिजे. ज्यावेळी तुमचं वाहन चालकाचं ग्राउंड असेल त्यावेळी तुम्ही वाहन चालकालाच जायला पाहिजे, त्याच्या अगोदर तुम्हाला पोहोचायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. आता ही गोंधळाची हे आहे, आता जी कंडिशन आहे ती गोंधळाची आहे जी मी तुम्हाला सांगितलं, याचा फटका सुद्धा मुलांना 100% बसणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्या घटकामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये जे ग्राउंड चालू आहेत त्या ग्राउंडच्या अगोदर तुम्हाला तिथं पोहोचायला पाहिजे. मग 4 दिवस असेल, 2 दिवस असतील, ते आता तुमच्यावरती आहे, कारण की तुमचं नुकसान व्हायला नको म्हटल्यानंतर SRPFचं टोटली पूर्ण ग्राउंड संपायच्या आधी तुम्हाला तिथं पोहोचायलाच पाहिजे. SRPFचं ग्राउंड संपल्यानंतर समजा जेल पोलीस चालू झाले आणि तुम्ही SRPFचं ग्राउंड तिथं द्यायला गेला तर 5 किलोमीटरसाठी तुमच्या एकट्याची तिथे फिजिकल होऊ शकणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्याच्या घटकामध्ये कधी कधी कोणते कोणते ग्राउंड आहेत ते जरा बघा. आणि खूप महत्त्वाच्या सूचना आता तुम्हाला मी दिलेलेच आहेत ग्राउंडबद्दल एक परिपत्रक सुद्धा तुम्हाला उमेदवारांच्या सूचना पण दिलेल्या आहेत. ऑफिशियल वेबसाईटवरती डेलीचे जे काही तुमचे मार्कलिस्ट आहेत फिजिकलचे, ते डेली रात्रीपर्यंत 8, 9, 10 पर्यंत येतात. आपल्या चॅनलवरती मी टाकत असतो. सो बघायचं आहे ते वेळच्या वेळी. त्याचबरोबर ह्या ज्या बाकीच्या सूचना दिल्यात तुम्हाला आज, त्या सूचनांचं पण तुम्हाला पालन करायचं आहे एकंदरीत. त्यामुळे ज्या मुलांचे प्रश्न होते की सर माझं असं झालंय तसं झालंय, ऑफिशियल वेबसाईट आहेत, ऑफिशियल वेबसाईटवरती मेल वगैरे मिळतात त्या घटकाचं, त्या मेलवरती तुम्ही मेल पण करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्ही सांगू शकता ऑफिशियली की मी अशा पद्धतीने मेल केलेला होता या या तारखेला, त्याची एखादी प्रिंटिंग काढून घेऊन जाऊ शकताय. त्याचबरोबर जे काही कॉन्टॅक्ट आहे त्या कॉन्टॅक्टचं कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्या घटकाला तुम्ही त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा करू शकताय आणि मी या दिवशी कळवलेलं होतं आणि मला ह्या या तारखेला यायला सांगितलं होतं, त्यामुळे मी या तारखेला आलेलो आहे. त्याचबरोबर ते ऑफिशियल वेबसाईटवरती त्या त्या घटकाचं जे काही उमेदवार चुकलेले आहेत त्यांच्यासाठी एक दिनांक देण्यात येत आहे, ती दिनांक फॉलो करायची आहे. त्यासाठी तुम्हाला अपडेटमध्ये राहणं गरजेचं आहे. तुमचे जे काही ग्राउंड आहेत, 2-3 ग्राउंड वगैरे वगैरे, ते ग्राउंड कधी कधी कोणते कोणते आहेत याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो याच्याचबरोबर रायगडचा विषय काय, रायगडचा विषय तर आहे की 27-28 तारखेपर्यंतचे जे काही हॉल तिकीट आहेत, 27-28 तारखेपर्यंतचे जे हॉल तिकीट आहेत ते आलेले आहेत आणि त्यानंतरचे हॉल तिकीट आहेत ती यायला थोडा वेळ लागेल. आणि दुसरी गोष्ट, मुलींचं कधी चालू होणार तर 1 जुलैच्या दरम्यान मुलींचं ग्राउंड चालू होऊ शकतं. मुंबईचा विषय काय, मुंबई पोलीस भरती सगळ्यात महत्त्वाची आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पोलीस भरती मुंबई पोलीसची असते, CP मुंबईची कॉन्स्टेबलची. सो त्याच्यावरती सुद्धा आज व्हिडिओ येणार आहे की मुंबईची भरती कशा पद्धतीने आणि कधी होईल याच्यावरती आज व्हिडिओ येणार आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्रीमध्ये आणि लवकर पोहोचवायला मदत होईल. सो आताच्या घडीला वर्कआउट ज्या पद्धतीनं दोन दोन टाइम वर्कआउट आहे त्या पद्धतीनं तुम्ही 2 टाइम वर्कआउट हा करायलाच पाहिजे. मार्क्स जर बघायला गेलं तर एकंदरीत कोल्हापूरचं कालचं जो मुलींचा ग्राउंड झालं त्याच्यामध्ये 50 ते 60% मुलींना 26 पेक्षा कमी मार्क आहेत. म्हणजे तुमची इथं कॉम्पिटिशन जवळजवळ 50% कटलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही 50% मध्ये जर असाल 26 पेक्षा आतमध्ये, काही मुलांना 10 पडलेत, काही जणांना 12 पडलेत, 22 पडलेत, 20 पडलेत, 18 पडलेत, खूप जणांना पडलेत. 26च्या आतमध्ये खूप साऱ्या मुलं मुली आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्याचा डिसएडव्हान्टेज हा भरतीवरती ह्या होणार आहे, पुढे कॉम्पिटिशन कमी होणार, एवढं लक्षात ठेवायचं. ज्या मुलांना मार्क चांगले आहेत त्या मुलांना सुद्धा मार्क कमी पडलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे की कोल्हापूरला, हे कोल्हापूरमध्येच नाही आहे, हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. कारण की पावसामध्ये भरती आणि हे सगळ्या गोष्टी आणि मुलांमध्ये असणारी भीती, दुसरी गोष्ट येणं जाणं, ट्रॅव्हलिंग, राहणं वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इंटरफेअर करत असतात. सो या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे एकंदरीत, समजलं? सो खूप मुलांचे प्रश्न होते की सर आमचं कसं होणार, आम्हाला कसं जाता येईल, आम्ही काय करायला पाहिजे, मेल करू का, कॉल करू का, किंवा त्यांचं काय परिपत्रक येईल का, अशा सगळ्या घटना मुलं मला विचारत होते, खूप सारे मेसेज आलेले होते, त्याच्यावरती मी सांगितलेलं आहे की 100% तुम्ही त्या गोष्टी करू शकताय, त्याच पद्धतीनं करा, तुम्हाला 100% बोलवलं जाईल. फक्त जे काही घटक आहेत त्या घटकाचे शेवटची दिनांकाच्या आतमध्ये तुम्हाला पोहोचायचा प्रयत्न करा. अजून पण रिक्वेस्ट करतोय, तिथं जर SRPF चालू असेल तर तुम्ही कॉन्स्टेबलसाठी जाऊ शकत नाही, तिथं SRPF चालू असेल तर तुम्ही तिथं ह्याच्यासाठी ड्रायव्हरसाठी जाऊ शकत नाही, तिथं तुम्हाला बाहेर काढलं जातील, तुम्हाला आतमध्ये घेणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. खूप साऱ्या सूचना आहेत ज्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी देतोय. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी प्रॅक्टिसमध्ये राहा, खूप साऱ्या सूचना तुम्हाला दिल्या जातात. 2 टाईम वर्कआउट वगैरे सध्याच्या घडीला पाहिजेच पाहिजे म्हणून मी सांगितलेलं होत्या तुम्हाला. सो करत असाल तर गेले 40 दिवस 42 दिवस जर मी तुम्हाला सांगत होतो ही पोलीस भरती कशा पद्धतीने होणार, जे मुलं प्रॅक्टिसमध्ये आहेत त्याला 100% फायदा झाला असेल आणि जे अनप्रॅक्टिशनर आहेत, काही विश्वास ठेवला नाहीत, ते आज जे काही ग्राउंडमधून बाहेर पडतात, दिवसाला नाही म्हटलं तर एक 70-80 मेसेज पडतात, सर मी ग्राउंडमधून बाहेर गेलोय, आता मला काय करायचं वगैरे वगैरे, टेन्शन आहे, फॅमिलीला काय सांगू वगैरे वगैरे. आता हा सगळा प्रश्न तुमचा आहे की गेले 40 दिवस झाला मी ओरडत होतो की बाबांनो सिरियसली घ्या, सिरियसली घ्या, सिरियसली घ्या वगैरे वगैरे. तसंच त्या पद्धतीनं मुंबई पोलीसची फक्त एक बॅच चालू केलेली आहे फिजिकलची, फक्त मुंबई पोलीसची. गेल्या वेळी आपले भरपूर रिझल्ट लागले, 17-18 रिझल्ट मुंबई पोलीसलाच लागलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं फक्त वन टाईम 500 रुपये फी आहे, फक्त एकच टाईम 500 रुपये फी आहे. याच्यामध्ये सगळं डिटेल्स, तुमचं रनिंग, खाणं पिणं, राहणं झोपणं, वर्कआउट प्लॅन असतील, वीकली वन टाईम टेस्ट असेल, वॉर्मअप असेल, कुलिंग डाऊन असेल, स्ट्रेंथ एक्सरसाइज असेल, स्टॅमिना असेल, एन्डुरन्स असेल, सगळ्याच्या सगळ्या एक्सरसाइज ह्या सगळ्या एकाच फीमध्ये वन टाईम तुम्हाला भरती होऊपर्यंत एकच टाईम होणार आहे, लक्षात घ्या. सो ज्या मुलांना 100% घ्यायचं आहे फीज, आपली बॅच मिशन खाकी बॅच जी आहे तिची लिंक आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. ज्यांना खरंच ॲडमिशन घ्यायचं आहे फक्त 500 रुपये वन टाईम, भरती होऊपर्यंत सिलेक्शन झाल्यानंतर नाव सांगायचं 100%. आणि आताच ग्वाही देतो की आपला रिझल्ट हा खतरनाक असतोय, ऑनलाईन असू दे नंतर ऑफलाईन असू दे, कारण प्रत्येकाला वैयक्तिक कोचिंग केलं जातं, एवढं लक्षात ठेवायचं. सगळेच्या सगळे व्हिडिओ जे मगापासून बोललो, स्टॅमिना वर्कआउट वगैरे सगळेच्या सगळे तुम्हाला पाठवलं जातात, त्या पद्धतीनं तुम्ही ग्राउंड केलात तर 100% तुम्हाला रिझल्ट भेटणार, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं? सो गेल्या वेळी ऑनलाईन बॅचची 17 मुलं आपली आत गेलेली आहेत आणि आता सुद्धा तुम्ही सुद्धा होऊ शकताय. शेवटच्या विनंती आहे, एकच महिना असेल आपल्याकडे, जास्तीत जास्त एक महिन्यामध्ये पण मॅक्झिममपणे तुमच्याकडे करून घ्यायचं काम माझं असेल. सो त्याची लिंक जी आहे ती टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला सेंड करतोय, तिथून पुढे तुम्हाला फॉर्मॅट दिला जाईल आणि त्या फॉर्मॅट तुम्ही भरून मला पाठवायचं, लगेच उद्यापासून ग्राउंड चालू होते, एवढं लक्षात ठेवायचं. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.